रेनकोट रेनकोट घेतले काय, रेनकोट घेतले आणि हा ट्रायपॉड पण तुटला. तिच्या मायला म्हणजे काय की नाही, आता जायचं म्हणजे सगळं अवघड झाले आता. ट्रायपॉड कसा तुटलाय बघा की, हे जवळचं मोबाईलचं अडकवायचंच तुटले नेमकं हे. आयला तर काय तर जुगाड करायला पाहिजे. आता हे तुटले म्हटल्यावर आता याला काहीतरी जुगाड तर करायलाच पाहिजे. मग आता जातो पहिला दुकानात आणि फेविक्विक घेऊन येतो. हे आता आणले फेविक्विक, पहिला तर चिटकूया, कारण आता हे दही बटल्यावर आता व्हिडिओ कसं बनवायचं. मग आता पहिला ह्याला चिटकून घेतो मी.
A few moments later.
त्याला का नाही आता जुगाड करून लावलंय. आता बघूया किती वेळ टिकते. आता हे टिकलं म्हणजे झालं, कारण आता हा एकच ट्रायपॉड आहे. दुसरा घ्यायचा म्हटला तर आत्ता तर काय सध्या घ्यायचा विचार नाही आहे. हे आता वाळू दे जरा, वाळायला ठेवलं याला काय. आणि तुम्ही म्हणशाल मी आज कुठं चाललोय, तर मी आज चाललोय धुळोबाला. काय एकदम डोंगरात आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला बघायला खूप मजा येईल. काय मी आणि एक माझा मित्र जाणार आहे. तर जाऊया. आता पाऊस पडायला लागला, पाऊस पण पडायला आहे, जरा पाऊस थांबायची वाट बघावली. तर पाऊस थांबला की मग मी आणि तो जाणार आहे. काय पहिला जातो दुकानात आणि दुकान बंद करतो, कारण आता 11:45 वाजले, 12पर्यंत जायचं म्हणाले. पाऊस थांबला तर आता आम्ही जाणार आहे. तर पाऊस थांबवून जाऊन पहिला दुकान बंद करतो. हे चिकटले आता <laughs> व्यवस्थित चिकटले, आता राहू दे म्हणजे बरं. ये मोडायला नको म्हणजे झालं. अजून पण पाऊस चालू आहे. मग आता पाऊस चालू आहे म्हटल्यावर तर काय आहे, आता पाऊस चालू आहे म्हटल्यावर थांबून तर काय चालणार नाही. मग त्यामुळं आता डायरेक्ट रेनकोट घालूया आणि जाऊया. मग आता रेनकोट काय बॅगेत घालायला म्हटलं, मध्ये पाऊस बिऊस आला तर आता काय नाही, आता रेनकोट घालूनच जातो.
भाई मित्र आला, आता आपण जाऊया सगळीजण. काय हेल्मेट आमच्या नशिबात कायम आहे, काय पण होऊ दे, गाडी कुठं पण जाऊ दे, हेल्मेट घातल्याशिवाय आम्हाला कुठं जाऊ चालत नाही. मागे नजारा बघा, नजारा कसला भारी दिसायला बघा, डोंगरात बघा फुलं बिकं आल्यात. काय विषय हार्ड नजारा इकडं पण. अरे हत्ती मामा भेटतात आपल्याला इथं. हत्ती मामा की जय म्हणायचं आणि आपण अजून जायचं पुढं. काय आता जाऊया पुढं आपण, चला जाऊया. आम्ही आलोय आता. आता इकडं आता ह्यो रस्ता आहे की नाही, हा रस्ता आता इकडं धुळोबाला चाललाय काय, आणि इकडं रामलिंगला रस्ता आहे. मग आता आम्ही पहिला धुळोबाला जाणार, धुळोबातनं मग पहिला रामलिंगमध्ये जाणार आहे. काय मध्ये तुम्ही रस्ता बघा, रस्ता विषय हार्ड आहे. तर तुम्हाला जर नेचर बघायचं असेल तर काय, नेचर बघायचं असलं की नाही काय, तर तुम्ही इथे या. काय एक नंबर आहे. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा, विसरू नका.
A few moments later.
तर हाय गाईस, तुम्ही नजारा बघू शकता सगळा. काय नजारा एकदम कडक झालाय. सगळीकडे धुकं बिकं सगळं सगळं आहे इथं. काय तुम्हाला जर पर्यटनाला जागा जर पाहिजे असेल आणि तुम्ही कोल्हापुरात राहत असाल काय, तर तुम्ही सगळा नजारा बघू शकता. वातावरण एकदम कडक आहे, एकदम विषय हार्ड वातावरण आहे. काय तुम्ही इकडे दाखवतो बघा, तिकडे बघा, हे इकडचं वातावरण बघा, परत हे बघा सगळं काय एकदम भारी झाले. म्हणजे तुम्हाला जर पावसाळ्यात कुठं पर्यटनाला जर कुठलं स्थळ सापडत नसेल की नाही तर इथं या. काय तुम्हाला जर हे जर मॅप लोकेशन पाहिजे असेल तर मी तुम्हाला की नाही खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. काय इकडे तुम्ही नजारा बघू शकता, एक नंबर नजारा झालाय सगळा. इकडं बघा, इकडं म्हणा, इकडं डोंगर आहे आणि आपल्याला जायचं आहे आता तिथं. आता मी तिथं जाणार आहे, तिथं धुळोबा देऊळ आहे, तिथं आता देवळात जाणार आहे. काय आणि देवळात गेल्यावर पाया पडून झाल्यावर मग आम्ही जाणार आहे इकडं रामलिंगला. मग रामलिंगमधनं आम्ही जाणार कुंतुगिरीला. काय मग आता पुढं आणि काय काय तुम्हाला दाखवतो ते बघा सगळं. काय जाऊया आपण पहिला जाऊया मंदिरात जाऊया आणि मग तिथनं रामलिंगला जायचं आहे.
एक नारळ कपूर दे.
आणि टेन्शन काय नाही. द्या. इथं आलोय काय आणि आल्यावरच मोठा पाऊस आलाय. आल्यावरच मोठा पाऊस आलाय. मग आता नारळ तेल तेल घेतले, चाललोय मंदिरात.
काय नाही लावायला.
इथं जर लावायला काय नाही, मग हे तसंच ठेवूया आता.
कापूर कापूर.
चल आज जाऊया. मंदिरात आलोय आता. तर आम्ही आता दर्शन करून आलोय काय, आणि आता तो पाऊस चालू झालाय, मोठा पाऊस पडालाय म्हणून आता इथं बसलोय तोवर का. काय तोवर का आमच्याजवळ कोणी येऊन बसले बघा. हे ए हँडशेक दे, हँडशेक करणार काय? हा अरे नाही म्हणते की रे, आबरू काढायला लागले आमची. हँडशेक नाही म्हणते. अरे अरे कुठे गेलास? अरे अरे कुठे चाललायस? ए गेले ते, नाही म्हणते तुमच्या संगे हँडशेक करायला नाही म्हणते, भ्या लागले आम्हाला. तर आता इथनं आम्ही जाणार आहे रामलिंगला. आता पाऊस कमी होऊ दे मग जाऊया रामलिंगला. भाई पाऊस तर काय थांबायचं नाव घेना काय मग आता, त्यामुळे आता इथनं तसंच जातो आता रामलिंगमध्ये. आणि आता रामलिंगमध्ये गेल्यावर डायरेक्ट व्हिडिओ चालू करतो, कारण आता पाऊस चालू झालाय मोठाच.
आलोय रामलिंगमध्ये, आत मंदिरात जायला.
काय गेल्यापासून किती गुंग झालं सगळं, फोन नाही काय नाही, मी लावल्यावर नसतेस घरात.
तळ्यात. आणि तुम्हाला जर माहित नसेल, रामलिंग कनी पांडव काळातलं, महाभारतच्या काळातलं हे मंदिर आहे. इथं मासं बिसं ठीक आहे.
कुठे कसं?
तर दर्शन घेऊन झाले आता काय, आणि आता मी जाणार आहे कुंतुगिरीला. इथनं आता जाणार कुंतुगिरीत. डोंगरा इकडं वर रस्ता आहे, ते आम्ही चाललोय. तर आम्ही आता कुंतुगिरीत आलोय काय. आता इथनं पहिला जाणार आहे आम्ही मंदिरात. तर मंदिरात जाऊया पहिला, जरा भगवानांची पाया पडूया आपण, कारण भगवान मग त्यासाठी जरा आशीर्वाद पाहिजे. त्यासाठी आपण जाऊया पहिला, जाऊन पाया पडूया आणि मग तिथनं आपण जाऊया गार्डनमध्ये. गार्डनमध्ये लहानपणापासून आम्ही तर आले की पहिला गार्डनमध्ये दर्शन केलं की पहिला गार्डनमध्येच जाणार आम्ही. तर जाऊया पहिला.
मंदिर कुठं आहे ते?
अरे काय तेजस्वी इकडं आहे.
हे इथं पाणी.
हा पाणी पण पाहिजे तुला दर्शन. एवढा पाऊस पडायला लागला मर्दा तेजस, तुला इथं पाणी पाहिजे भैया.
हे आहे बे.
माहिती आहे कायम येते तेव्हा इथं पाणी असते माहिती आहे, पण ती उन्हाळ्यात असते ना. आता कुठलं पाणी पाहिजे तुला? हो तरी मंदिर आहे, चौकाश पाय घसरते. मोठंच्या मोठं मंदिर आहे आमचं. तर मग जाऊया पहिला मंदिरात. इकडे नवीन एक मंदिर बांधलं, तर जाऊया पहिला आत आपण.
कोल्हापुरातलं.
तुला कसं काय सांगितलं?
थांब थांब सांगतो. आता आम्ही चाललोय कैलास पर्वतवर. तिथं आता आमच्या महाराज आमच्या भगवंतांची आहे मोठी मूर्ती, तर तिथं जाऊया आपण, त्यांचे दर्शन घेऊया आणि मग तिथनं आपण जायचं आहे घरला. घरला नाही, पूर्णपणे डोंगरात आहे, पूर्ण डोंगरात. तुम्ही बघू शकता इकडं पूर्ण म्हणजे पूर्ण सगळा डोंगरच आहे आणि इथं मूर्ती आहे. आम्ही तर वर आलोय काय, आणि मागं नजारा बघा, नजारा कसला भारी दिसायला बघा सगळं. म्हणजे हे पूर्णपणे का नाही सगळं म्हणजे सगळं पूर्णपणे डोंगरात आहे, त्यामुळं वातावरण एकदम टाईट आहे, एकदम भारी दिसायले सगळं. इकडं बघा, वातावरण एकदम टाईट आहे आणि ती मूर्ती आहे. आता मूर्तीचं दर्शन घेऊया आणि परत आणि आपण जाऊया.
तू पॅन्ट का काढलेलास?
पॅन्ट होय, मगाशी बघितलं तुम्ही तिथं दोन पोरी होत्या म्हणून मी काढलेलं रे. रे चांगलं दिसायला पाहिजे पुढचं वर आहे रे, ते नाही बाई. आता घरला चाललोय, घरला चाललोय आणि परत आता मोठ्यानं पाऊस आलाय. तर काय आता पावसातच झाला पाहिजे. वरती जाऊ दे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला या सगळ्या जागांची जर लिंक पाहिजे असेल, जर मॅप लोकेशन पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर वाट कसली बघताय, सबस्क्राईब करा, लाईक करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.